समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिलवडी जिल्हा परिषद गटासह पलूस तालुक्यात प्रचाराला चांगलीच गती आली आहे. आमदार डॉक्टर विश्वजित कदम व महेंद्र आप्पा लाड यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला असतानाच पलूस तालुक्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने भाजपला बिनशर्त पाठिंबा दिल्याने स्थानिक राजकीय गणिते बिघडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी नुकत्याच खटाव, ब्रह्मनाळ, वसगडे व खंडोबाची वाडी येथे कोपरा सभा घेत नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्याबाबत योग्य त्या उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. तसेच काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी त्यांनी स्थानिक नागरिकांशी तसेच पत्रकारांशी संवाद साधला. काँग्रेसमध्ये उमेदवारीवरून अंतर्गत नाराजी असल्याच्या चर्चांबाबत विचारले असता डॉक्टर कदम म्हणाले, उमेदवारीसाठी अनेक इच्छुक असणे स्वाभाविक आहे, मात्र आमच्या पक्षात कोणतीही नाराजी नाही. काँग्रेसचे सर्व नेते व कार्यकर्ते आपापल्या परीने प्रचारात सक्रिय आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या भाजपला दिलेल्या पाठिंब्यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितले, राजू शेट्टी साहेबांबद्दल आमच्या मनात नेहमीच आदर आहे. पूर्वीच्या निवडणुकात ते आमच्या सोबत होते. मात्र सध्या ज्या भाजपच्या कारखानदारांनी शेतकऱ्यांच्या मालाला योग्य दर दिला नाही त्यांनाच तालुक्यात स्वाभिमानीचा पाठिंबा मिळतो, ही दुर्दैवी बाब आहे. यावेळी महेंद्रप्पा लाड यांनी सांगितले की स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न केले, मात्र त्यात यश आले नाही. काँग्रेसच्या विचारांचे आणि साहेबांच्या विचारांशी एकनिष्ठ असलेले शेतकरी आमच्या सोबत आहेत, त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. दरम्यान निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात घड या घडामोडींमुळे पलूस तालुक्यातील राजकीय वातावरण अधिकच तापण्याची चिन्हे दिसत आहेत.
उमेदवारी बाबतीत अनेक जण इच्छुक असतात. काँग्रेसमध्ये लोकशाही पाळली जाते, परंतु भिलोडी जिल्हा परिषद गटात कुठल्याही काँग्रेसचे नेते कार्यकर्ते नाराज नाहीत. सगळ्यांची मदत काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना होत आहे आणि प्रत्येकजण आपापल्या परीने प्रचार यंत्रणेत सक्रिय आहे. त्याच्यात कुणाचं दुमत नाही. उमेदवार सक्षम आहे, लोकांचा आशीर्वाद आहे. स्वर्गीय बाळासाहेब काकांचं कुटुंब ह्या संपूर्ण पंचक्रोशीत परिचित आहेत. मग प्रतीक पाटील आणि पंचायत समितीच्या उमेदवारांना चांगलं मताधिक्य मिळेल. आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या बाबतीत आम्हाला मनापासून आदर आहे. मागच्या निवडणुकीतही लोकसभा विधानसभा असो, नेहमीच ते येणाऱ्या सध्याच्या राजकीय परिस्थितीत ते काँग्रेसच्या सोबत राहिलेले आहेत. जिल्ह्यातही मिरज तालुका आणि काही ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून शेतकरी संघटनेला आम्ही जिल्हा परिषदच्या ठिकाणी काही जागा दिलेल्या आहेत. त्याच्यात मी, जयंतराव पाटील साहेब आणि विशाल पाटील आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी त्यांच्याशी व्यक्तिगत चर्चा केलेली आहे. मी स्वतःही नेहमी त्यांच्या पाठीशी राहिलेलो आहे. पलूस तालुक्यात काही शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी का असा निर्णय घेतला मला माहीत नाही, पण मला खंत एवढीच वाटते की एकीकडं आपण शेतकऱ्यांच्या ऊस दराबाबतीत संघर्ष करतो आणि पलूस कडेगावचे मतदारसंघातले जे भाजपचे कार्यकर्ते नेते त्यांच्या कारखान्याने कधीच गेल्या दहा वर्षात शेतकऱ्यांना ऊसाचा दर एफ आर पी प्रमाणे सुद्धाही दिला नाही आणि चांगला दरही कधी दिला नाही. अशा त्यांच्या खाजगी कारखान्याच्या बाबतीत आणि आज सोनीरा कारखान्याच्या बाबतीतली भूमिका ही आमची वेगळी आहे. तरीसुद्धा मी सांगितल्याप्रमाणे शेट शेट्टी साहेबांना आम्ही विश्वासात घेऊ, त्यांच्या बाबतीत आदर आहे, त्यांनी पाठिंबा काँग्रेस पक्षाला द्यावा अशी माझी नम्र विनंती, आव्हान त्यांच्या पलूस कार्यकर्त्यांना राहील. जे काही या ठिकाणी ज्या भाजपला विरोध शेट्टी साहेबांनी केला, आज तिथं फक्त पलूस तालुक्यात त्यांना पाठिंबा मिळतो, हे दुर्दैवी बाब आहे संघटनेची. तरीसुद्धा शेट्टी साहेब आणि त्यांच्या संघटनेला मला विनंती आणि आव्हान आहे की त्यांनी काँग्रेस पक्षाला पाठिंबा द्यावा. धन्यवाद.
स्वा स्वाभिमानी शेतक शेतकरी संघटनेत हा त्या शेतकरी संघटनेमध्ये बऱ्याच पक्षाचे लोक, शेतकरी त्या संघटनेमध्ये काम करतात आणि एक संघटनेचं काम करत असताना शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन ते लढत होते, परंतु त्यांचा विषय कोणाला पाठिंबा द्यायचा आणि काय करायचं, आम्ही त्यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये आम्हाला यश मिळालं नाही. परंतु काँग्रेस पक्षाच्या विचाराचे, साहेबांच्या विचाराचे जे शेतकरी आहेत ते आमच्याबरोबर आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.